बघा कसा कुरुम कुरुम आवाज येतोय चकलीचा. नमस्कार मंडळी, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम फूड्स अँड रेसिपीज या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गॅस न पेटवता आणि थेंबभरही तेलाचा वापर न करता जाड पोह्यांपासून चकलीची रेसिपी तयार करत आहोत, जे की अगदी झटपट तयार होते आणि वर्किंग वुमनसाठी उत्तमच आहे. तर इथे 2 वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, ते स्वच्छ असे धुवून घेतले आहेत पाण्याने. त्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर भिजवण्यापूर्वीच साफ करून घ्यायचं. छान असं धुवून घ्यायचं आहे. बघा किती पांढरं पांढरं झालेलं आहे ते पाणी. धुतल्यानंतर छान असं निथळ पाणी निघतं. दोनदा धुवून घ्यायचं आणि एका चाळणीमध्ये ते निथळायला काढून ठेवायचे. तर बघा अशा पद्धतीने पोहे धुवून झालेले आहेत. आता मी चाळणीमध्ये काढून घेत आहे. आता मी तुम्हाला चकली कशी पिळायची ते सुद्धा सांगते. म्हणजेच पिळता तर सगळ्यांनाच येते चकली, पण साच्याचा किंवा सोऱ्याचा वापर न करता चकली कशी पिळायची ते आपण बघणार आहोत. 15 मिनिट पोहे चाळणीमध्ये ठेवायचे, म्हणजे छान भिजतात आणि त्यामध्ये जो काही पाण्याचा अंश असेल तो निघून जातो. आणि ही बघा निपुण कशी मस्त्या करत आहे इथे. मी काही करत असले ना तिलाही ते करायचंच असतं. बघा आता खलबत्त्यामध्ये कांद्याचा फोल घातलेला आहे तिने आणि ते कुटत आहे लसण कुटल्यासारखं. तुमचे सुद्धा लेकरू असेच कुटाणे करतात का हो, ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता बघा हिचा कारभार कसा चाललाय. तिला मी दाखवलं नाही काय बनवत आहे ते, तर बघा कशी कट्ट्यावर चढून बघत आहे. तुम्हाला डेली व्लॉगमध्ये निपुणला बघायला आवडेल का? आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा. आता आपले पोहे छान भिजलेले आहेत, 15 मिनिट झालेले आहेत. ते आपण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये 1 चमचाभर जिरे, चमचाभर ओवा आणि 2 चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तिळामुळे चव छान येते, ओव्यामुळे पचायला हलका जाते कुठलाही पदार्थ आणि जिरा दाताखाली आला की खूप छान अशी चव येते त्याची, अप्रतिम लागते. तसेच चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने छान मिक्स केलेलं आहे. आता आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊया आणि बारीक वाटून घेऊया मिक्सरमध्ये. पाणी अजिबात घालायचं नाही. 30 ते 40 सेकंदामध्येच हे वाटून होतं मिक्सरमध्ये.
मिक्सरमध्ये वाटायचं नसेल तर तुम्ही पाटा वरवंट्याचा सुद्धा वापर करू शकता. बघा, छान असं वाटून झालेलं आहे. आता पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि मस्त असं चपातीची कणिक मळतो ना तशासारखं छान मळून घ्यायचं आहे याला. बघा, आपला सॉफ्ट असा डो तयार झालेला आहे. तुम्ही पीठ जेवढं मळणार ना तेवढीच आपली चकली छान होईल, नाहीतर त्याला क्रॅक जातात. आता मी इथे घेतलेला आहे जो बारीक रव्याचा पॉकेट असतो ना, तो पॉकेट घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी मिठाचा, तेलाचा किंवा कुठलाही पॉकेट घेऊ शकता किंवा पायपिंग बॅगचा सुद्धा वापर करू शकता. आणि हे सगळं करण्यापेक्षा तुम्ही चकलीच्या मशीनचा सुद्धा वापर करू शकता चकली पाडण्यासाठी. तर बघा, आता आपण अशा पद्धतीने चकली पाडून घेऊया. बघा, किती सुंदर अशा आपल्या चकल्या पाडून झालेल्या आहेत. दिसायला सुद्धा अगदी पांढऱ्या शुभ्र अशा दिसत आहेत आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेल्या आहेत. तुम्ही जर कोणाला सांगितले ना की ह्या सोऱ्याचा वापर न करता पिळलेल्या चकल्या आहेत तर कोणी विश्वासही ठेवणार नाहीत आणि तुमचं कौतुक करतील ते वेगळंच. आता मी बघा बारीक आकाराची सुद्धा चकली पाडून घेतलेली आहे. खूपच सुंदर ह्या चकल्या झाल्या होत्या. सगळ्या चकल्या पाडून झाल्यानंतर 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. ज्या दिवशी आपण चकली केली त्या दिवशी सायंकाळी पलटी करून घ्यायच्या आहेत यांना आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशा वाळवून घ्यायच्या आहेत. 3 दिवस लागतात यांना वाळायला. आणि वाळल्यानंतर बघा, ह्या चकली तुम्ही मिठामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा तेलामध्ये तळून घेऊ शकता. अप्रतिम लागतात आणि तळण्यापेक्षा मिठात भाजलेल्या खरंच खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्या भागात तर याला खारवड्या असे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमचं उन्हाळी वाळवण कुठपर्यंत पोहोचलं मंडळी? चकल्या छान वाळलेल्या आहेत, आता आपण तळून घेऊया. तर तेल घेतलं, छान गरम करून घेतलं तेल आणि त्यामध्ये चकली टाकलेली आहे. बघा, मस्त दुप्पट तिप्पट अशी चकली फुललेली आहे. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते आणि बघा किती कुरकुरीत झालेली आहे. तर
तुम्हाला ही
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो.